आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेचे एकाच वर्षातील दुसऱ्या शाखेचं उद्या मुगळीत उद्घाटन. सदलगा शहरातील अल्पावधीत यश संपादन करून प्रगतीपथावर आलेल्या व सर्वसामान्यांच्या जीवनात एक आदर्श स्थान निर्माण करून सर्वसामान्य तळागाळातील जनतेला आर्थिक सहाय्य करून एक आदर्श स्थान निर्माण करणाऱ्या आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेची एकाच वर्षातली दुसरी शाखा मुगळी येथे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी रोजी सकाळी नऊ तीस वाजता श्री बसवेश्वर सर्कल, हरगनावर बिल्डिंग, मुगळी येथे मोठ्या उत्साहात उद्घाटन समारंभ होतोय. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरामध्ये अलीकडेच नावारूपाला आलेली आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव या संस्थेचे अल्पावधीतच मोठे संपादन करून यावर्षी दोन शाखा स्थापन करून एक नवा आदर्श या संस्थेने सदलगा शहरी निर्माण केला आहे. उद्या मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मुगळी गावामध्ये दुसऱ्या शाखेचा उद्घाटन समारंभ श्री गणेश व श्री महालक्ष्मी, श्री सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून मोठ्या उत्साहात होणार आहे. त्याकरिता संघाचे सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक व सर्वसामान्य ग्राहक या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण संस्थेचे संस्थापक बाहुबली राजू कलाजे, संस्थेचे अध्यक्ष अमोल भूपाल पाटील व संस्थेचे उपाध्यक्ष रामू अण्णा कलाजे, संस्थेचे जनरल मॅनेजर श्री संतोष अशोक मडिवाळ, समस्त संचालक वर्ग व सल्लागार यांनी सस्नेह निमंत्रण पत्रिकेद्वारे दिलं आहे.